या बैठकीमध्ये मिरज तालुका सर्व कार्यकारिणींची निवड करण्यात आली व त्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. राष्ट्रीय सरचिटणीस हनीफ डफेदार, राज्य अध्यक्ष नासिर सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली नियुक्ती करण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष कासिम काझी, जिल्हा समन्वयक युसुफ शेख, जिल्हा कार्यकारिणी नीता पाटील, जिल्हा इन्चार्ज सनाउल्लाह शेख हे उपस्थित होते. तालुका कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात मिरज तालुका समन्वयक म्हणून रमेश भोसले, तालुका अध्यक्ष म्हणून बैदुल जमादार यांना जबाबदारी सोपवण्यात आली. तालुका उपाध्यक्ष म्हणून नंदकुमार कनवाडकर, सचिव नीता मरगुंडे व सुमन वाघमारे, संतोष गडकरी, दिनेश मोरे, सुभाष कदम, ॲडव्होकेट संजय पाटील, अफजल शेख, आसिफ मणेर, सुभाष कुलकर्णी या पदाधिकाऱ्यांना पदनियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष तन्वीर मुजावर यांनी सोशल मीडियावरून सर्व पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन केलं.